अरे भाऊ, आपली प्रियंका चोपडा आणि आपला भारताचा जवळ निक जोनस ज्याचं लग्न झालं की नाही, ते ठिकाण आहे. इकडे महाराजची एंट्री आणि एक्झिटचं गेट आहे भाऊ. हे सामान्य जनतेला अलाउड नाही. तर आताचे जे राजा आहे गजसिंगजी, ते राहतात. म्हणजे टोटल भाऊ तीनशे सत्तेचाळीस खोल्या आहेत या पॅलेसमध्ये. दोन हजार सोळा साली trip ॲडवायझरचा बेस्ट हॉटेल इन the वर्ल्डचा award यालेच भेटेल आहे भाऊ. भाऊ, हे रॅपिडो करायचे एक अ, फायदे असतात की अ, त्याच्याही दो- दोस्ताना करून घ्यायचा. आता हा भाऊ मी ना घेतला, याचं नाव आहे आजू भाऊ. तर फायदे असे आहेत की ते त्याला शॉर्टकटही माहीत असते, कमी पैशातही होते आणि थोडंसं आपल्याला गाईडही करतात. एखादा स्पॉट आपण सर्च केला तर त्यात आपल्या सर्च लिस्टमध्ये नाही आला तरी अ, हे आपल्याला सजेस्ट करतात की या या स्पॉटला तुम्ही जा, आहे की नाही? फायदाच आहे. चलो. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीत आहे आपण कुठे येलाय, राजस्थानमधल्या जोधपूरमध्ये, बरोबर आहे. तर जोधपूरमध्ये बी अजून राजे आहेत, महाराजा गजसिंगजी, बरोबर आहे. तर एक अशा ठिकाणी आपण येलाय की ते महाराजा गजसिंग यायचं निवासस्थान आहे. ते आपली संस्कृती, स्थापत्यकला, इतिहास आणि रॉयल लक्झरी गावाले म्हणतात, त्याचं उदाहरण आहे भाऊ. ये मेरे मागे है उमेद भवन पॅलेस. अरे भाऊ, आपली प्रियंका चोपडा आणि आपला भारताचा जवळ निक जोनस ज्याचं लग्न झालं की नाही, ते ठिकाण आहे ताज उमेद भवन रॉयल पॅलेस. चला.
हे घेतलं भाऊ शंभर रुपयाचं तिकीट. आपल्याला जाणार इकडे. इकडे महाराजची एंट्री आणि एक्झिटचं गेट आहे भाऊ. हे सामान्य जनतेला अलाउड नाही. आपण सामान्य लोक आहे, आपल्याला इकडे जाणं आहे. चला. हे आत्ता जे महाराज आहे त्याचा फोटो आहे भाऊ आणि यांच्या नावावर हा पॅलेस आहे, महाराजा उमेद सिंग, म्हणून या पॅलेसचं नाव उमेद भवन पॅलेस. इंदिरा गांधी, रा- चाचा नेहरू याच्या सोबतचेही फोटो आहेत. रॉयल फॅमिली होती ना. हा पा भाऊ, मी तुम्हाला सांगतो, आपण या आठून वर चढलो आणि हा एवढाच एरिया आपल्याला पाहायला आहे सामान्य जनतेले. ह्याच्यापासून इकडे हे पुरं असं आ, ताज उमेद उमेद भवन पॅलेस हॉटेल आहे. ताज ग्रुपनं ते चालवायला गेलं आहे. हे एवढं सगळं मोठं भारतातलं one of the luxurious hotel आहे ते. आणि ह्या एंट्रन्समधून मगाशी मी जे गेट दाखवलं तिथून हा जो पोर्शन आहे एवढाच फक्त, हे बघा, हा एवढा पोर्शन अटी राहतात राजा, जे आता राजा आहेत ते एवढ्या एरियात राहतात. आपल्या पब्लिकसाठी एवढं आणि हे बाकी बंद हॉटेल.
रोल्स रॉईस आहे वटी, पाहून घ्या. एकोणावीसशे पस्तीसची रोल्स रॉईस फॅन्टम टू. काचा ज्यानं दिसत नाही का? तर निघलो भाऊ मी बाहेर, पण तटी काही व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती. तर हा होता भाऊ उमेद भवन पॅलेस, जोधपूर राजस्थानमधला. याचं बांधकाम एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे त्रेचाळीस असं चौदा वर्ष चालू होतं. म्हणजे मारवाड जोधपूरचं जे राठोड घराणं आहे त्याचा राजवाडा आहे हा. आणि महाराजा उमेद सिंग याच्या काळात याचं बांधकाम सुरू झालं, म्हणून उमेद पॅलेस. जसं की मी ना तुम्हाला दाखवलं, आपण फक्त या पॅलेसच्या दहा टक्केच पाहू शकतो. बाकीचं जे आहे ते सगळं भाऊ म्हणजे एक लक्झरी हॉटेल आहे, ताज ग्रुपनं घ्यायला आहे, है ना. जठी प्रियंका चोपडा निक जोनसचंही लग्न लागलं होतं ते. आणि बाकीच्या ह्याच्यात आताचे जे राजा आहे गजसिंगजी ते राहतात. आणि आपल्या सामान्य लोकांसाठी फक्त दहा टक्केच पायासाठी अलाउड आहे. म्हणजे टोटल भाऊ तीनशे सत्तेचाळीस खोल्या आहेत या पॅलेसमध्ये. आणि आपण किती पाहिल्या? फक्त सहा. तीनशे सत्तेचाळीस पैकी म्हणजे किती मोठा अशी ना, म्हणजे ते हॉटेल आणि राजा जिथं राहते ते जागा पकडून तीनशे सत्तेचाळीस, टोटल सव्वीस एकराचं बांधकाम आहे. म्हणजे विचार करा, आणि क्षेत्रफळ त्याच्यापेक्षा जास्त असेल बाकीचा एरिया गार्डन वगैरे. बाप रे बाप.
म्हणजे हे हॉटेल साधी सुधी नाही, रॉयल लक्झरी हॉटेल आहे. दोन हजार सोळा साली trip ॲडवायझरचा बेस्ट हॉटेल इन the वर्ल्डचा award यालेच भेटेल आहे भाऊ. मस्त रे. हे पाहा, विदेशी पर्यटकही आले पाहायले, एवढं रॉयल आहे. एकोणावीसशे एकोणतीस पासून एकोणीसशे त्रेचाळीस लोक मी तुम्हाला सांगितलं की हे बांधकाम चाललं याचं, तर दहा या पॅलेसले एक कोटी रुपये खर्च आलता एकोणीसशे त्रेचाळीस साली. म्हणजे मग आताचा किती असेल याचा तुम्हीच विचार करा. मग तुम्ही म्हणसान भाऊ एवढं म्हणजे एक कोटी रुपये खर्च करून काहालेच बांधला रे बा, तुमच्याजवळ तो किल्ला गिल्ला होता, पॅलेसची काय गरज होती, काहाले खर्चाचा ना म्हणजे पैशाचा नाश केला. तर भाऊ एकोणीसशे वीसमध्ये या जोधपूरमध्ये दाबून दुष्काळ पडला होता. तठुल्या लोकाईले रोजगार भेटला पाहिजे म्हणून या पॅलेसची निर्मिती सुरू केली. म्हणून अठुल्ले लोकही काही अजूनही मानतात की रोजगार निर्मितीचं प्रतीक हा पॅलेस आहे. वा रे वा, हे आवडलं आपल्याला. मग आता विषय येते की या उमेद भवन पॅलेसले पोहोचायचं कसं? तर सोपी आहे भाऊ. म्हणजे मी तर मोटरसायकलनं आलो, पण जोधपूर रेल्वे स्टेशनपासून फक्त साडेसहा किलोमीटर अंतरावर आहे हा उमेद भवन पॅलेस. चला मग, अपेक्षा आहे हाय उमेद भवन पॅलेसचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.